नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमी व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे कर्मचाऱ्यांना खुशखबर, वित्त विभागाचा निर्णय, एक ऑगस्ट पंचवीस ला मिळणार वेतन आणि पेन्शन. नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याच्या वेतनाकरता निधीचे वितरण, तर निधी वितरणाचा gr निर्गमित. चला तर पाहूया सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्यातील वेतनाकरिता अनुदान वितरण करण्याबाबत शासन निर्णय शासन विभागामार्फत सतरा जुलै रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. या शासन निर्णयान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामधील शासनाच्या सर्व विभागाकरता अर्थसंकल्पित करण्यात आलेला निधी आणि वित्त विभागामार्फत प्राप्त झालेला निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण, माध्यमिक शाळेची शिष्यवृत्ती, सर्वसाधारण शिक्षण, सैनिकी शाळा, महाविद्यालय, मागास विद्यार्थ्यांची गुणवत्ता शिष्यवृत्ती, पंचायत समिती, महाराष्ट्र जिल्हा परिषद, युवक कल्याण व क्रीडा विभाग आणि सर्व नोंदणीकृत क्रीडा संस्था आदींना लेखा शीर्षकाखाली अनुदानाचे वितरण करण्यास करण्यास येणार आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वेतन व देयक अदा करीत असताना वित्त विभागाच्या मार्फत वेळोवेळी निर्गमित केलेल्या नियमाचे पालन करणे आवश्यक असणार आहे. याशिवाय ज्या लेखा शीर्षकाकरिता निधीचे वितरण करण्यात आले आहे त्या लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्याचे निर्देश सदर निर्णयात देण्यात आले आहे. सदर निधी वितरणाच्या निर्णयामुळे आता शासन विभागाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वेतन व पेन्शन हे आता विविध कालावधीमध्ये अदा केला जाणार आहे आणि हे संपूर्ण एक ऑगस्टला पगार मिळेल चा मार्ग मोकळा झाला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.